Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शेतजमिनीबाबत कोर्ट कचेऱ्यांचा त्रास होऊ द्यायचा नसेल तर 10 लाख रुपये द्यावे लागतील अशी लाचेची मागणी केल्याप्रकरणी व त्यातील तडजोडीअंती 5 लाखांपैकी 2 लाखांचा पहिला हप्ता लाच म्हणून स्वीकारल्याप्रकरणी खाजगी इसमाला रंगेहात अटक करण्यात आली. त्याच्यासह चाळीसगाव तालुक्यातील बहाळ रथाचे या गावचे सरपंच व लिपिकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे. चाळीसगाव तालुक्यातील बहाळ रथाचे येथील तक्रारदाराची गावातील शेत जमीन ही ग्रामपंचायतीकडून हक्क दाखवून परस्पर भाड्याने देण्याची शक्यता असल्याने तक्रारदाराने दिवाणी न्यायालयाकडून कायमस्वरूपी मनाई हुकूम आणला होता. KCN. त्यानंतर सरपंच राजेंद्र मोरे यांनी तक्रारदारांना भेटून शेत जमिनीबाबत कोर्ट कचेऱ्या टाळायच्या असतील तर शेत जमिनीतील 1,500 चौरस फुटाचा एक प्लॉट खरेदी करून द्यावा लागेल असं सांगितलं. मात्र त्यास तक्रारदाराने नकार दिला. नंतर सरपंच राजेंद्र मोरे यांनी पुन्हा एकदा त्रास होऊ द्यायचा नसेल तर 10 लाख रुपयांची मागणी केली. अखेर धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रारदारांनी तक्रार केली. त्यानुसार ACBच्या पथकाने तपासणी केली असता सरपंच राजेंद्र मोरे व लिपिक शांताराम बोरसे यांनी एकतर प्लॉट खरेदी करून द्या अन्यथा 10 लाख रुपये द्या अशी मागणी तक्रारदाराकडे केली. तेव्हा तडजोडी अंती 5 लाख रुपये देण्याचं ठरलं. त्यानुसार धुळे विभागाने सापळा रचला. गुरुवारी दिनांक 26 रोजी तक्रारदाराच्या घरी खाजगी इसम सुरेश ठेंगे हा पहिला हप्ता 2 लाख रुपये लाच घेताना पथकाने रंगेहात पकडला. त्यानुसार धुळे विभागाकडून सरपंच राजेंद्र मोरे, लिपिक शांताराम बोरसे, खाजगी इसम सुरेश ठेंगे या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान या कारवाईमुळे चाळीसगाव तालुक्यात खळबळ उडाली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.